तर ताई आणि दादा कोल्हापूरवरून आलेत बरं का, अकलूजवरून आलेत आणि ताईंचं खूप छान चाललंय, अनुभव पण सांगतील.
अकलूज अकलूज.
पूर्ण पोशाख घेऊन आपल्या शॉपला आलेत बरं का ताई आणि दादा. आणि माता लक्ष्मीच्या कृपेने त्यांच्या अजून सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे, भरभराटी व्हावी आणि ताईंच्या मुलीचा संसारसुद्धा सुखाचा व्हावा. ताईच्या मुलीचं लग्न पण झालंय आणि तिला सुद्धा स्वामी कृपेने आशीर्वाद स्वामी देतायतच, पण आपण सर्वांनी देऊ की तिचं जे काही वैवाहिक जीवन आहे, जो काही संसार आहे तो खूप माता लक्ष्मीच्या स्वामींच्या कृपेने सुखाचा होऊ दे. जरा
आणि तुमचं ते बघून व्हिडिओ सगळे सेवा करूनच महालक्ष्मीची एवढी छान प्रचिती आली.
प्रचिती पण आली महालक्ष्मीची.
हो. आणि ते ह्याच्याकडून हे घेतलं होतं ना तुम्ही अक्षय तृतीयाला
तिकडे बघ, तिकडे.
ओके ओके,
अष्टलक्ष्मी फ्रेम दिली होती ना. काही नाही सहा साडे.
खोला बरं. थांबा, नेसते नेसते. हे आज घातली साडी पण त्यांचीच आहे, मला दिलेली आहे भेट. स्वामीनं पण ड्रेस आणलाय बरं का.
हो.
<laughs> म्हणजे जे आम्हाला काही आणतात ते स्वामीनं सुद्धा, म्हणजे स्वामी म्हणजे आमची फॅमिली मेंबर.
मी
तर स्वामीला छान ताईने स्वतःच्या हाताने बनवून स्वेटर आणले, तुम्हाला घालल्यावर दिसेलच. त्याचबरोबर बघा ताईंनी हाताने तोरण बनवले, खूप सुंदर असं बघा हे तोरण बनवलेलं आहे ताईंनी
सगळं लोकरीचं बनवलं.
लोकरीचं. <laughs> हे किती प्रेम आणि आपुलकी, म्हणजे त्यांना एवढी छान प्रचिती अनुभव आला.
तुम्ही दोघी.
हे गिफ्ट पण आणले बघा, ह्या दोन्ही दीदीने आणले ना, ह्यांनी गिफ्ट आणले. आपण ओपन करून बघूया काय गिफ्ट आणले. पर्स दिली, छान पर्स दिली. किती पॅक केले का?
<laughs> तिने कोल्हापूरहून पाठवलंय.
<laughs> हा का,
हो.
हा, मुलीने पाठवलं.
जिचं लग्न झालं त्यांनी दिली दिली का?
हा, तिने पाठवलं मला.
हे बघा खूप सुंदर पर्स पण गिफ्ट दिली बरं का. आणि जिचं लग्न झालं त्यांनी. आणि ताईंचा अनुभव पण आपण थोडक्यात ऐकूया दादांचा. सांगा की.
महालक्ष्मीच्या कृपेने आमचे खूप छान झालेलं आहे. महालक्ष्मीची सेवा केल्यापासून आणि धनलक्ष्मी कुंचनची सेवा केल्यापासून खूप छान प्रचिती आलेली आहे. आणि मुलीचं लग्न कोल्हापूरलाच झालेलं आहे. आणि महालक्ष्मी मंदिराच्या कृपेने आशीर्वाद आणि महालक्ष्मीच्या ह्याच्याने सगळं तिचं सगळं चांगलं होऊ दे. हे शीतलताईंकडनं आशीर्वाद घेण्यासाठी खास इथं आलेलो आहे.
आणि तुम्हाला पटतंय का की ह्या सासूबाई झाल्यात? पटतंय का सगळ्यांना? <laughs> इथं सगळे पण बघतायत, म्हणजे जावई आलं या ताईंना असं वाटत नाही बघून. म्हणजे खूप छान स्वतःला मेंटेन केलंय दादानी आणि ताईंनी. दादा ताईंची खूपच काळजी घेतात. तर कसं वाटलं, दादा पण सेवा करत असतील ना?
मी अकलूजवरून आलेलो आहे. श्रीराम मोबाईल माझं दुकान आहे अकलूजमध्ये, मेन चौकातच. त्यामुळे तिथं मी महालक्ष्मी मूर्ती स्थापन करून व्यवस्थित रोज पूजा, अष्टलक्ष्मी पूजा आणि सगळं योगायोगाने मुलीचं लग्न झालेलं आहे छानपैकी, सगळे म्हणजे भावनिक होतं आहे थोडंसं मी आता, पण महालक्ष्मीचीच कृपा म्हणायचं.
महालक्ष्मीच्या आणि एवढं छान आम्हाला
आमच्या वडिलांची इच्छा होती की कोल्हापूरलाच जावं तिनं, आणि तिथंच तिनं लकीली म्हणजे योगायोगाने तिचा विवाह छान झाला, इतका झाला छान की त्याला म्हणजे नजर लागू नये, थोडक्यात नजर लागू नये असा विवाह छान झालेला आहे.
शब्दात सांगू शकत नाही, नाही लागणार.
आणि मिळलेले बी पाहुणे खूप छान आहेत.
बहीणच आहे बहिणीच्या घरी.
बहीणच म्हणजे बहिणीच्याच घरी दिलेले आहे थोडक्यात, त्यामुळे खूप छान. आणि योगायोगाचं असं आहे की ते महालक्ष्मीचेच दागिने बनवतात पाहुणे पण,
बापरे, बघा
हो.
आणि त्यांच्याशिवाय कोण बनवत नाही कोल्हापूरमध्ये, आणि ते स्वतःच कारागीर म्हणून म्हणजे आहेत.
कुंजन
हां,
आणि तिने सगळं शिकले, ठुशी सास सगळं.
ठुशी साज वगैरे तिने सगळे शिकलेले.
बघा, हे असे अनुभव येतात महालक्ष्मीची कृपा, जसं की धनलक्ष्मी कुंचन सेवा ज्यांना माझ्या हातून देते त्यांना अनुभव येत नाही असं आजपर्यंत झालेलं नाही आहे.
महालक्ष्मीची कृपा.
कारण ताईंना एवढा छान अनुभव आला आणि त्या खास अनुभवासोबत मला भेटायला एवढं दुरून आलेत बरं का. लग्न भरपूर ताईंच्या मुलांचं मुलींचं जमत नाही आहे, कारण आजकाल काय झालं आहे, लग्न म्हणजे एक व्यवहार झाला आहे. लग्न म्हणजे कसं आहे, पहिलं दोन परिवार एक यायचे आणि मग लग्न व्हायचं, पण आजकाल लग्न म्हणजे व्यवहार झाला आहे. तर बघा, मुलगा बघताना म्हणजे मुलीच्या आईवडिलांनी मुलगा कर्तबगार आहे का बघा, फक्त प्रॉपर्टी, बंगला किंवा वडिलोपार्जित प्रॉपर्टी बघू नका. स्वतः मुलगा काही करू शकतो का किंवा स्वतः कर्तृत्वान आहे का हे तुम्ही नक्की बघा. कारण कसं आहे, गरिबीमध्ये दिवस निघतात, पण जो त्रास मुलींना लग्नानंतर होतो तो खूप भयानक आहे. मी रोज ऐकते, दिवसातून नाही म्हटलं तर माझ्यापर्यंत 20 ते 30 डिवोर्सचेच केसेस बघायला मला मिळतात की ताई मुलीचा डिवोर्स झाला आहे, ताई आता बघा परवा सुद्धा एकच महिना झाला तरी डिवोर्स झाला आहे, म्हणजे सगळ्याच वर्गामध्ये. त्यामुळे बघा, नातेसंबंध हे आपुलकीने, प्रेमाने आणि चांगले स्नेहबंध सगळ्यांचे टिकावे ही स्वामींचरणी प्रार्थना करते. जसं ताईंना छान अनुभव आला तसं तुम्हा सर्वांना पण अनुभव यावा. हे सहपरिवार आहेत बघा, ह्या ताईंच्या दोन मुली आहेत, आता ह्यांना 3 कन्या आहेत. आता ताईंना हा प्रश्न केला की ताई मुलगा, तर तुम्हाला खरं सांगू जेवढ्यांना नाहीच आता आम्ही,
मुलगाचा काही उपयोग म्हणजे नाहीच तसं. ते वैयक्तिक मला तर वाटतं बरं का, आहे सुखात आहेत मुलीच खरं चांगलं. आता हिनं तर लहानपणी पहिल्यापासून, आता 9वीला आणि ही 11वीला गेली, हिनं पहिल्यापासून पहिलाच नंबर आहे.
98 पडले तिला, पूर्ण शाळेत पहिले 98.68% पडले.
म्हणजे आत्ता पण तिचा नंबर गेलेलाच नाही कधी.
आणि मुलगी परिवारात होणं म्हणजे काही काही लोक आजही श्राप मानतात, कारण खूप जण भेटतात, पण ती लक्ष्मी आहे आणि मुली आल्यावर चांगलं.
आमच्या मुली आल्यापासून चांगलं झालं.
आणि कलियुगामध्ये बघा, आज मी दिवसातून खूप असं बघते की मुलगा आहे, सून आहे, सून सांभाळत नाही आहे, मुलगा सांभाळत नाही आहे, आम्हाला बघत नाही आहे, म्हणजे अशा भरपूर केसेस आहेत बरं का. त्यामुळे बघा, मुलगा मुलगी हा भेदभाव नसावा. आणि आजकाल बघा 100% मधले 80% आई वडिलांना मुलगीचा सपोर्ट आहे, मुलगीच हॉस्पिटलचा खर्च करते आणि मुलगी सांभाळते.
आणि मुलीच सांभाळतात.
तर बघा, जे देवाने दिलंय, कारण हा निसर्ग आहे, ते तुम्ही ॲक्सेप्ट करा, स्वीकार करा आणि तुम्ही सुद्धा एक चांगलं आनंदीमय जीवन जगा. आपल्याकडं नाही म्हणून दुःख जाणून घेऊ नका, कारण काही काही लोक खूप दुःख मानतात की माझ्या कमी आहे, माझ्या घरी सगळं आहे, मुलगा नाही आहे, माझ्या घरी असं आहे. पण असं नसतं, प्रत्येकाला देव सगळं काही देतो असं नाही, जे आहे त्याच्यामध्ये समाधानी राहा. आणि तुम्ही सुद्धा बघा, आज घरोघरी पूर्ण भारतामध्ये धनलक्ष्मी कुंचन सेवा ही मराठीमध्ये आणि माझी विधी वेगळी आहे थोडी, कारण माता लक्ष्मीच्या कृपाआशीर्वादाने कोल्हापूरपासून ह्याची सुरुवात मी केली आहे. आणि आज बघा सगळ्यांना अनुभव येतो, ह्यांच्या मुलीला स्थळसुद्धा कोल्हापूरचंच आणि दागिने बनवणारा जावई सोनार मिळाला आहे.
कोल्हापूर आम्हाला वाटलं पण नव्हतं कधी.
ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे. आणि मी स्वामींना माता लक्ष्मीला प्रार्थना करते की तिचा संसार खूप सुखाचा हो आणि तिच्या आयुष्यामधल्या तिच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तसंच बरेच ताई दादा शॉपला पण आलेले आहेत कुंचन घेण्यासाठी. सेवा ही काही फार मोठी सेवा नाही आहे, फक्त माता लक्ष्मीची सेवा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः किंवा तुम्हाला कोणताही माता लक्ष्मीचा मंत्र जमत असेल तो मंत्र म्हणून तुम्ही ही सेवा पूर्ण करू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.